D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत असलेले एकलहरे गाव वीज निर्मिती केंद्रामुळे राज्यात प्रसिद्ध आहे. या वीज निर्मिती केंद्रासाठी एकलहरे गावातील ग्रामस्थांची जमीन संपादित करण्यात आलेली आहे. या ग्रामस्थांच्या मूलभूत सुविधा पुरवण्याचे उत्तरदायित्व वीज निर्मिती केंद्रावर आहे. मात्र गेल्या साठ वर्षापासून मूलभूत सुविधा पुरवण्यास वीज निर्मिती केंद्र अपुरे पडत असल्याने ग्रामस्थ संताप व्यक्त करीत आहे. येथील गावकऱ्यांच्या जमिनी वीज निर्मितीसाठी गेल्या आहेतच. येथील राखेच्या प्रचंड प्रदूषणामुळे उर्वरित जमिनीवर पिकवला जात असलेल्या पिकांचा दर्जाही खालावलेला असल्याने शेतकरी ग्रामस्थ हतबल झाले आहेत. खराब रस्ते, अवजड वाहने तसेच रस्त्यालगत पथदीप नसल्याने अपघातांच्या प्रमाणातही वाढ झालेली दिसून येत आहे. रस्त्यावरील अंधार, त्यातच बिबट्यांची भीती यामुळे ग्रामस्थ भीतीने वातावरण पसरले आहे. पथदीप, रस्ते, पाणी आदी सुविधांपासून वंचित ग्रामस्थांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त झालेल्या ग्रामसभेत तीव्र संताप व्यक्त केल्याने एकलहरे ग्रामपंचायत तसेच ग्रामस्थांच्या वतीने आणि औष्णिक वीज निर्मिती केंद्राचे मुख्य अभियंता पंकज नागदेवते यांना विविध मागण्यांचे निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. येथील रस्ते वीज निर्मिती केंद्राच्या अखत्यारीत येत असल्याने वीज निर्मिती केंद्राने लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करून द्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
नमस्कार, मी सरपंच अरुण परशुराम दुशिंग. आत्ताच पंधरा ऑगस्टच्या ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी आणि सर्व परिसरातील नागरिकांनी ग्रामसभेत विषय मांडला की जो एकलहरे गावात जाणारा मुख्य रस्ता आहे तो महाजनकोच्या अंडरमध्ये आहे. गेल्या पन्नास वर्षापासून या रस्त्याचे काही काम अर्धवट राहिलेलं आहे. गावात जाण्याची परिस्थिती इतकी वाईट आहे का लोकांना मोठे मोठे खड्डे पडले रस्त्याने, कॉन्क्रीट रोडला पण खड्डे पडले, गज उघडे पडले. रोज दोन दिवसात तीन दिवसात एखादा ॲक्सिडेंट होतो. वारंवार माहिती देऊनसुद्धा हा प्रश्न मार्गी लागत नाही. त्याचबरोबर आमच्या बऱ्याच वर्षापासून समस्या आहे का एकलारा गेटपासून सिद्धार्थनगर ते एकलारा गावपर्यंत रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईट लागली पाहिजे. आज पण गावातल्या शेतकरी असेल, ग्रामस्थ असेल, आमच्या सिद्धार्थनगरचे रहिवासी असेल, या सगळ्यांना जाण्या येण्यासाठी रात्रीच्या वेळेस लाईट नसल्यामुळं खूप दुरवस्था होती. तर मा मी आज आपले मुख्य अभियंता यांना विनंती केली का ते पण काम मार्गी लागलं पाहिजे. आम्ही आज जे निवेदन दिलं चार ते पाच कामांचं, हे काम हे कामं जर एक महिनाभरात काही मार्गी लागले नाही तर त्यानंतर आम्ही उपोषण आंदोलन करणार आहे आणि त्याचे सर्वस्व जबाबदारी.
मी एकलहरे गावचा रामदास रेवजी डुकरे पाटील, शेतकरी आणि ग्रामस्थ या सर्वांच्या बरोबर आम्ही आम- आमच्या गावचे सरपंच अरुणजी दुशिंग यांच्या समेत माननीय चीफ इंजिनियर एकलहरा यांची यांची भेट घेऊन त्यांना आमच्या परिसरातील ज्या काही समस्या आहे, मग त्यात गावात जाणारा रस्ता असेल, रस्त्याला लाईटची व्यवस्था असायला हवी, या सगळ्या गोष्टी. त्याचप्रमाणे हा पॉवर हाऊस होऊन आज पन्नास साठ वर्ष झाली, परंतु परिसरातील समस्या सुटलेल्या नाही. पिण्याच्या पाण्याची असेल, रस्त्याची असेल, विजेची असेल आणि त्याचबरोबर प्रदूषण की जे ॲश शेतकऱ्यांच्या शेतावर पडले जाते आणि त्याच्यामुळे काही कोवी पिकं मारली जातात. या वेळेला अनेक वेळेला समस्या मांडल्या, त्याच्यावर आंदोलनं झाली. आज आम्हाला अपेक्षा ही आहे की नवीन आलेले चीफ इंजिनियर आहे त्यांच्याकडे पुन्हा एकदा आपण मांडू आणि जर ते होत नसेल तर महिन्याभराचा वा अवधी देऊन त्याच्यात आंदोलन कर आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, असे आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांना निवेदन दिलं. आणि जर न ही कामं नाही झाली तर आंदोलन करू असंही शेवटी सांगण्यात.
सरपंच, सर्व शेतकरी, ग्रामस्थ आणि गावातून आलेले सर्व मान्यवर, समस्या जरूर आहेत, परंतु कौतुक ह्या गोष्टीचं वाटतं, ह्या तमाम शेतकऱ्यांनी ह्या प्रकल्प व्हावा म्हणून आपल्या स्वतःची मालकीची जमीन अल्प दरामध्ये या प्रकल्पासाठी दिलेली आहे. ती जमीन दिल्यानंतर काही अल्पभूधारक झाले आणि स्वतःच्या कुटुंबावर आर्थिक अडचणीसुद्धा आल्यात. असे अनुभव या एकलहरा परिसरातल्या आणि एकलहरा गावातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत झालेले आहे. तर जमीन संपादन करताना शासनाने मोठ्या प्रमाणात ह्या गावच्या विकासाचं आश्वासन दिलं होतं, परंतु पन्नास वर्षामध्ये तोटकी पिण्याच्या पाण्याची, रस्त्याची, स्मशानभूमीची, रस्त्याची ही समस्या, प्रदूषणाची समस्या हे प्रशासन सोडू शकलं नाही, याची खंत वाटते. प्रत्येक ग्रामसभेमध्ये महिलासहित सर्वजण या बाबतीमध्ये सरपंचांना आणि ग्रामसभेमध्ये उपस्थितांना मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करतात आणि ती खरोखर खंत आहे. या ठिकाणी प्रशासनाला आम्ही आज भेटून सविस्तर अशी जी समस्या आहे त्यांच्यासमोर ठेवलेली आहे, लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे. तर लवकरात लवकर प्रशासनाने योग्य ते निर्णय घेऊन समक्ष भेट देऊन महिला, शेतकरी, ग्रामस्थ यांचं म्हणणं ऐकावं गावात येऊन आणि ती सम यांच्या शेतकऱ्यांच्या, ग्रामस्थांच्या समस्या सोडवाव्यात अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. बस या वतीनं आम्ही त्यांचे आभारसुद्धा व्यक्त केलेले आहे आणि त्यांनी जर काम केलं तर आम्ही त्या आम्ही त्यांचे ऋणी राहू आणि आमचा हक्कसुद्धा आहे हे सुद्धा आम्ही त्यांना सांगितले.
या शिष्टमंडळात सरपंच अरुण दुशिंग, सामाजिक कार्यकर्ते रामदास पाटील, ग्रामपंचायत सदस्य मधुकर कापसे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष आसाराम शिंदे, प्रखात राजोळे, दिनकर राजोळे, बाळासाहेब पवळे, राजेंद्र भवर, सुखदेव दुशिंग, सुरेश दुशिंग, मोहन हर्रे, ज्ञानेश्वर पवळे, सुनील पवळे आदींचा समावेश होता. मुख्य अभियंता पंकज नागदेवते यांना सकारात्मक भूमिका घेत सर्व सुविधा लवकरात लवकर पुरवण्याचे आश्वासन दिल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. लवकरच सुविधा पुरवण्यात न आल्यास एक महिन्याचा कालावधीनंतर तीव्र आंदोलन तसेच उपोषणाचा इशारा सदर निवेदनात देण्यात आला आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल खळीकर, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.